स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा यंदा मोठ्या जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचं प्रक्षेपण 17 मार्चला स्टार प्रवाह वाहिनीवर करण्यात आलं. यंदाच्या सोहळ्यात ठरलं तर मग मालिकेने बाजी मारल्याचं पाहावयास मिळालं. याशिवाय या मालिकेत प्रमुख भूमिका साकारणाऱ्या अर्जुन सायलीला एका विशेष पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळ्यात ठरलं तर मग मालिकेला यंदाची महामालिका, सर्वोत्कृष्ट अनुरूप जोडी अर्जुन सायली, सर्वोत्कृष्ट परिवार असे महत्वाचे तीन पुरस्कार मिळाले. अर्जुनने हा पुरस्कार जिंकल्यावर त्याच्या खऱ्या आयुष्यातील सायली बरोबर म्हणजे श्रद्धा भानुशाली बरोबर एक खास पोस्ट शेअर केली आहे. नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी, अस्सल मराठी वाहिनी. ठरलं तर मग मालिकेत अर्जुन हे पात्र अभिनेता अमित भानुशाली साकारत आहे. पुरस्कार जिंकल्यावर अभिनेत्याने त्याची पत्नी श्रद्धा बरोबर एक खास पोस्ट शेअर केली आहे. तू मला नेहमीच खंबीरपणे पाठिंबा आणि साथ दिलीस. तुझ्या पाठिंब्यामुळे आज मी अभिनेता व्हायचं माझं स्वप्न पूर्ण करू शकलो, अशी रोमॅन्टिक पोस्ट अमितने श्रद्धासाठी लिहिली आहे. या पोस्टवर सध्या त्याचे चाहते व नेटकरी कौतुकांचा वर्षाव करत आहेत. दरम्यान अमित आणि श्रद्धा यांचा लाडका लेक हृदान भानुशालीने देखील काही महिन्यापूर्वी ठरलं तर मग मालिकेच्या निमित्ताने छोट्या पडद्यावर एंट्री घेतली आहे. त्याचे लहानपणीचे फोटो मालिकेत दाखविण्यात आले होते. तर मंडळी, तुर्तास इतकंच. ठरलं तर मग फेम अमित भानुशालीने पत्नीसाठी शेअर केलेली पोस्ट याबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.